अतिवृष्टीने बाधित गरजू कुटुंबासाठी शिवचैतन्य शिवाचार्य महाराज यांची सामाजिक बांधिलकी. करमोडी शबदरा येथे भेटीत दिली अन्नधान्य मदत. गेल्या 2 दिवसांपूर्वी बरडशेवाळा मनाठा पिंपरखेड महसूल मंडळात आतापर्यंत नोंद झाली नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे शेतीसह घरात पुराचे पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामध्ये शिबदरा करमोडी गावालगत असलेल्या ओढ्याला आलेला पूर गावात शिरल्याने अनेक कुटुंबाच्या जीवनावश्यक वस्तूंचे नुकसान झाले होते. यामध्ये काही हलाखीच्या परिस्थितीतील कुटुंबाला गेल्या काही वर्षांपासून हदगाव शहरातील महादेव मठाचे मठाधिपती सद्गुरू शिवचैतन्य शिवाचार्य महाराज यांनी सामाजिक उपक्रमात सहभाग घेत आपत्कालीन परिस्थितीत गेल्या वर्षी बाळापूर शेवाळे येथे पूरग्रस्ताला मदत केली होती. तर यावेळी त्यांनी करमोडी शिबदरा येथील बाधित कुटुंबाच्या घरी जाऊन परिस्थिती बघून धीर देत गावातील सार्वजनिक ठिकाणी गावकरी भक्तमंडळीसोबत चर्चा करून अशा संकटसमयी गरजू कुटुंबासाठी गावातील दानशूर मंडळींनी पुढे येण्याची गरज असल्याचे सांगत झालेली नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी लोकप्रतिनिधी, शासन, प्रशासन दरबारी आपल्या भावना कळविण्याचा शब्द दिला. यावेळी त्यांनी करमोडी शिबदरा येथील गरजू कुटुंबाच्या घरपोच जाऊन अन्नधान्य किट देत सामाजिक बांधिलकी जोपासली. गावातून मदत मागून नेणारे महाराज यापूर्वी आम्ही बघितले आहेत, पण यावेळी मदत करणारे शिवचैतन्य शिवाचार्य महाराज यांचे कार्य बघून करमोडी शेबदरासह परिसरात मदतीने समाधान व्यक्त करीत चर्चा रंगली आहे. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.